भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अमरावतीच्या इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अमरावती लोकसभेचे काँग्रेस उमेदवार बळवंत वानखेडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त स्थानिक इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अमरावती लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अमरावती लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे, यशोमती ठाकूर यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी संविधान उद्देशिकेचं वाचन केलं. सोबतच उपस्थितांनी बळवंत वानखेडे यांच्या मागे संविधान उद्देशिका म्हटली. यावेळी काँग्रेस नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि आंबेडकर अनुयायांनी पुतळा परिसरात जय भीमाच्या नाऱ्याचा जयघोष केला.
आम्ही भारताचे लोक, भारताचं एक सार्वभौम,
आम्ही भारताचं एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतःप्रत
करून स्वतःप्रत
अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भारतीय संविधान, भारतीय संविधान, बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.